गाभोळलेल्या कविता आणि मंत्राळलेले शब्द, गुरुसाहित्यांच्या मांदियाळीत विशाल हा आसक्त. आज एक सुंदर रचना सादर करण्यासाठी संधी मिळालेली आहे. I hope तुम्हा सर्वांची दाद मिळेल अशी खात्रीसुद्धा आहे, कारण विषय शिवछत्रपतींचा आहे आणि जिथे विषय शिवछत्रपतींचा आहे तिथे टाळ्यांचा तर काही विषयच नाही. ॲक्च्युली ही कविता जी आहे, ही कविता किंवा ही रचना ही मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी लिहिली होती, आज तुमच्यासमोर सादर करतोय. हृदयात शिवाजी.
छत्रपतीचे वंशज आम्ही, माया ही आमची माती. छत्रपतीचे वंशज आम्ही, माया ही आमची माती. राज्य राखती कर्तृत्वाचे निधडी आमची छाती. छत्रपतीचे वंशज आम्ही, माया ही आमची माती. राज्य राखवी कर्तृत्वाचे निधडी आमची छाती. तेज झळकते भाळावरती, ध्येय आमचे अस्मानी. तट्ट आमचे रात्र जागवी, चाखी यमुनेचेही पाणी. सह्याद्रीच्या कड्या कड्यातून नादच घुमतो खडा. गद्दारांच्या अवलादींना शिकवू इमानाचा धडा. ढालही आम्ही, घावही आम्ही, ढालही आम्ही, घावही आम्ही, शिवबाची तलवारही आम्ही. सैन्याचा थरथराट पाहून शत्रू कापे चळचळा. शिवरायांचा जयघोष ऐकून थरथरली ही धरा. सैन्याचा थरथराट ऐकून शत्रू कापे चळचळा. शिवरायांचा जयघोष ऐकून थरथरली ही धरा. जिजाऊंच्या चरणाची धूळ भाळी येतो लावून. शिवरायांना मानाचा मुजरा करतो आम्ही लावून. धर्मपंथ अन कर्तृत्वाचा भेदच झाला नाही. शिवरायांनी कधीच आमची जात पुसली नाही. सैनिक आम्ही, रक्षक आम्ही, सैनिक आम्ही, रक्षक आम्ही, शंभूची गर्जना ही आम्ही. स्वराज्याचे सेवक आमुचे बाजी आणि ताना. तलवारीचा खणखणाट ऐकून झुकल्या शत्रूच्याही माना. स्वराज्याचे सेवक आमुचे बाजी आणि ताना. तलवारीचा खणखणाट ऐकून झुकल्या शत्रूच्याही माना. शिवरायांची शिकवण आहे आमच्या ठाई ठाई.
दुश्मनाची नारी आमची भगिनी आणि आई, शत्रूच्याही म्यान झाल्या खरा आणि खंजिरा, जेव्हा जागे झाले रायगड अन जंजिरा. हृदयात शिवाजी, रक्तात शिवाजी, हृदयात शिवाजी, रक्तात शिवाजी, हृदयात शिवाजी, रक्तात शिवाजी, रोज आमच्या वर्तनात शिवाजी. धन्यवाद.